आज 1 जानेवारी 2024 शासकीय कर्मचारी अधिकारी बहुउद्देशीय संघटना महाराष्ट्र या बॅनर अंतर्गत आदिवासी विकास उपायुक्त सन्माननीय श्री प्रदीपजी पोळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी, अधिकारी आणि इतर बांधव जे आहे ते सगळे मिळून या संघटनेचं काम करत आहेत. ही एक सामाजिक संघटना असून आज आपण जसं बघतोय की भीमा कोरेगावला पूर्ण भारतातून नव्हे तर इंग्लंडवरून सुद्धा पाहुणे आलेले असताना या पाहुण्यांच्या जेवणासाठीची व्यवस्था अगदी इथे आपल्याला दिसून येत असेल की इथलं जेवण बनवण्याचं पण काम सुरू आहे आणि इकडे वाटप करण्याचं पण काम सुरू आहे आणि हे सगळं कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि एवढं होत असतानाच आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि क्लास 1 अधिकारी असणारे आमचे पोळ साहेब सुद्धा आपल्याला दिसून येतील की प्रत्यक्ष बसून इथे आमच्या सोबत श्रमदान करत आहे. आणि जेव्हा कार्यकर्ता आणि नेता यांच्यामधला फरक संपतो आणि सगळे एक दिलानं कार्यकर्ता होऊन जेव्हा काम करतात तेव्हा ते 100% समाजासाठी समर्पित असं काम आपण करत असतो. एवढंच नव्हे तर याच्या आधी महू येथे आंबेडकरी समुदायाने जाऊन मानवंदना दिलेली आहे. त्याचसोबत 19 फेब्रुवारीला शिवजयंतीनिमित्त आपण शिवरायांचे जन्मस्थान असलेल्या शिवनेरीवर जातो आणि 19 हा आकडा गृहीत धरून 19 किलोमीटर पायी चालत जाऊन शिवरायांना मानवंदना देण्याचं काम गेल्या 3 वर्षापासून अखंडपणे चालू आहे. आणि आपण बघत असाल की इथे पुरुष मंडळी काम करताना दिसत आहे आणि तिकडल्या बाजूला वाटप जे चालू आहे ते महिलांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणजे स्त्री पुरुष समानता हे सुद्धा तत्व आपण इथं स्वीकारलेलं आहे. आणि इथे बघत असताना तुम्हाला लक्षात येईल की वर्ग 4 कर्मचाऱ्यापासून तर वर्ग 1 अधिकाऱ्यापर्यंत आपल्याला सगळेजण जे आहे ते समानतेनं काम करताना दिसत आहे. मी आधीच उल्लेख केल्याप्रमाणे कार्यकर्ता आणि नेता किंवा मार्गदर्शक आपण म्हणूयात, हे सगळे समपातळीवर बसून आपलं संघटनेचं काम करत आहेत. आणि एवढंच नाही तर हे सगळे जे आहे ते विचारांचे अनुयायी आहेत. कोणी काही सांगितलं म्हणून त्याला आपण फॉलो करत गेलं आहे असं अजिबात नाही. हा सगळा सुशिक्षित समाज आहे आणि आपल्या ज्ञानार्जनातून त्यांनी जे ज्ञान मिळवलेलं आहे, जे आपली विचार प्रक्रिया त्यांनी प्रज्वलित केलेली आहे, या विचारांच्या माध्यमातून हा गाडा जो आहे पुढे नेण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये सगळे जे कर्मचारी आहेत त्या सगळ्यांचं योगदान सारखंच आहे. आणि त्याचसोबत आपण दिनविशेष पाळत असतानाच कुठल्याही मी या पदावर किंवा मी त्या पदावर असा कुठलाच भेदभाव इथे आपण करत नाही.
यासोबत इतरही मनोदय आहे. या पुढच्या काळामध्ये जे संघटनेची दशा आणि दिशा राहील, तर आपण संपर्क केल्यास आपण नक्कीच आम्ही तुम्हाला यानंतर सुद्धा त्याची माहिती देऊया. आपण आम्हाला आपला अमूल्य वेळ दिला, सामाजिक पातळीवरचं सामाजिक संघटन समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आपले आमच्या संघटनेचे फाउंडर जे आहेत सन्मान्य को साहेब यांच्या वतीनं आणि आमच्या सर्व सभासदाच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद. जय भीम.